मेहरगाव येथे आई भवानी माता यात्रोत्सव निमित्त लांगड मिरवणूक संपन्न. धुळे तालुक्यातील मेहरगाव येथील ग्रामदैवत आई भवानी माता यात्रोत्सव निमित्त दोन दिवसीय भव्य यात्रोत्सव संपन्न होत असतो. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता काकड आरती करण्यात आली. तदनंतर पूजा आरती करण्यात आली. तर दुपारी चार वाजता लांगड मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावातून डीजेच्या तालावर नाचत गाजत सर्व ग्रामस्थांनी एकच जल्लोष व्यक्त केला. तर यावेळेस तगतराव मिरवणुकीतून लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर माता आई भवानीच्या मंदिराच्या परिसरात भव्य स्वरूपात विविध दुकाने थाटण्यात आली होती, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी खेळणी, पाळणे, फरसाण, संसारोपयोगी वस्तू, गृहोपयोगी वस्तू अशी दुकाने थाटली होती. तर आजूबाजू पंचक्रोशीतील खेड्यापाड्यावरील ग्रामस्थांनी, भाविकांनी या ठिकाणी येऊन आई भवानी मातेचे दर्शन घेऊन या ठिकाणी या यात्रोत्सवाचा लाभ घेतला. तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भवानी माता मंदिर परिसरात भव्य कुस्त्यांचे देखील आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी सदर यात्रोत्सव हा माजी सभापती किरण पाटील यांच्या मार्गदर्शनात पार पडत असून यावेळी लोकनियुक्त सरपंच विवेक भांबरे, उपसरपंच दिनेश पाटील, सयाजी भांबरे, महेंद्र भांबरे, देवेंद्र भांबरे, तुषार भांबरे, संजय भांबरे, प्रकाश बोरसे, अंबर मालचे, दिनेश पाटील, भास्कर भांबरे, अभिमान भांबरे, संपत सोनवणे, माजी सरपंच प्रभाकर प्रभाकर आबा भांबरे, ग्रामसेवक अमित भांबरे, लिपिक दिनेश पाटील, पोलीस पाटील निलेश भांबरे आदी सर्व पदाधिकारी, संपूर्ण मेहरगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांचे या आई भवानी माता यात्रोत्सवासाठी सहकार्य लाभले.
भवानी मी विवेक भगवान भामरे, लोकनियुक्त सरपंच, मेहरगाव. सालाबादाप्रमाणे आमच्या गावाला भवानी मातेच्या अ, यात्रोत्सवात इथं सकाळी अ, ध्वज मिरवणूक झाली सात वाजेला. याच्यानंतर अ, चार वाजेला रथाची मिरवणूक झाली. रथाची मिरवणूक झाल्यानंतर आता तमाशाची हाजरी झाली आणि रात्री तमाशा आहे. उद्या सकाळी कुस्त्यांचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर यात्रोत्सव संपेल. हा यात्रोत्सव दरवर्षी होतो. शांततेत व्हावा ही भवानी मातेला मी विनंती करतो. गालबोट लागायला नको या उद्देशाने आम्ही सगळे उभे राहतो. हे सगळे माझे सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर आम्ही आवर्जून इथं आम्हाला उभं राहावं लागतं. गावात क्लेश राहायला नको. सगळ्यांचं सुख समृद्धी भरभराटीचं जीवन जावं हे भवानी मातेला मी अ, प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.